आणि खरं तर खूप आवश्यक असा बदल केलाय. चला बघूया हा नेमका बदल आहे तरी काय. बघा, स्क्रीनवरचा हा प्रश्न हा अनेक उमेदवारांच्या मनात कायम असतो. म्हणजे विचार करा, प्रचंड मेहनत करायची, निवड यादीत नाव पण येतं, पण प्रशासकीय दिरंगाईमुळे वर्षभरात नियुक्तीच मिळत नाही आणि अख्खी यादीच कालबाह्य होते. अक्षरशः हातातोंडाशी आलेला घास कोणीतरी काढून घेतल्यासारखं वाटतं, नाही का? तर या सगळ्या गोंधळाच्या, या सगळ्या त्रासाच्या मुळाशी होता एक जुना नियम, एक असं बंधन जे उमेदवारांच्या इतक्या वर्षांच्या मेहनतीवर अक्षरशः पाणी फिरत होतं. आणि हा नियम होता निवड यादीच्या वैधतेवर लावलेली फक्त एका वर्षाची कालमर्यादा. हो, अगदी बरोबर. फक्त एक वर्ष. म्हणजे काय, तर तीनशे पासष्ट दिवसांच्या आत जर नियुक्ती प्रक्रिया पूर्ण झाली नाही तर ती संपूर्ण निवड यादीच रद्द व्हायची. आता प्रशासकीय कामांसाठी हा वेळ अनेकदा खूपच कमी पडायचा.
आणि हा जो जुना नियम होता ना, तो आणखीनच किचकट होता. म्हणजे बघा, निवड यादी एक वर्षासाठी वैध राहील किंवा नवीन भरतीची जाहिरात येईपर्यंत, या दोन्हींपैकी जे आधी घडेल तोपर्यंतच ती वैध. याचा अर्थ काय? समजा सहा महिन्यातच नवीन जाहिरात आली तर जुनी यादी आपोआप रद्द. म्हणजे उमेदवारांसाठी हा एक प्रकारे दुहेरी फटका होता.
आता प्रश्न पडतो की ही दिरंगाई व्हायची तरी का? तर कधी प्रशासकीय कामांचा ढिसाळपणा, कधी कोर्ट कचेऱ्या, तर कधी अचानक लागलेली निवडणूक आचारसंहिता, इतकंच काय कोव्हिडसारखी आपत्कालीन परिस्थिती, या सगळ्या कारणांमुळे उमेदवारांची काहीही चूक नसताना तो एक वर्षाचा काळ कधी निघून जायचा हे कळायचंही नाही आणि त्यांच्या स्वप्नांवर पाणी फिरायचं.
पण अखेर उमेदवारांचा हा संघर्ष आणि प्रशासकीय अडचणी लक्षात घेऊन शासनानं एक खूप महत्त्वाचा पाऊल उचललाय. एक असा उपाय शोधलाय जो या समस्येवर खऱ्या अर्थानं संजीवनी ठरू शकतो.
खरं तर या बदलाची प्रक्रिया दोन हजार बावीस पासूनच कुठेतरी सुरू होती, पण जो खरा आणि निर्णायक बदल आला तो आला दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयामुळे. या एका निर्णयाने मागचे सगळे नियम, सगळ्या सूचना बाजूला सारल्या आणि एक नवी स्पष्ट दिशा दिली.
तर नेमकं काय आहे हा बदल? अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर जिथे आधी फक्त एका वर्षाचं बंधन होतं, तिथे आता दोन वर्षांची संधी मिळालीय. निवड यादीची वैधता सरळ सरळ दुप्पट करण्यात आलीय.
हो, दोन वर्षे. हा जो दोन वर्षांचा कालावधी आहे तो उमेदवारांसाठी एक खूप मोठा दिलासा आहे. म्हणजे आता प्रशासकीय दिरंगाई झाली तरी नोकरीची संधी गमावण्याची भीती खूप कमी झालीय. हा फक्त वेळेतला बदल नाहीये, तर ही उमेदवारांना दिलेली एक प्रकारची सुरक्षितता आहे.
पण ठीक आहे, ही दोन वर्षांची वाढीव मुदत मिळाली, पण याचा उमेदवारांवर आणि एकूणच भरती प्रक्रियेवर नक्की काय परिणाम होणार आहे? चला तेही समजून घेऊया.
याचे फायदे तिहेरी आहेत असं म्हणायला हरकत नाही. पहिलं म्हणजे उमेदवारांसाठी धोका कमी झालाय. दिरंगाई झाली तरी निवड रद्द होण्याची शक्यता आता खूप कमी आहे. दुसरं, निवड झालेल्या जास्तीत जास्त उमेदवारांना आता खरंच नोकरी मिळण्याची संधी वाढली आहे. आणि तिसरं, शासनाचाही फायदा आहे. त्यांना त्याच पदांसाठी परत परत भरती प्रक्रिया राबवण्याचा त्रास आणि खर्च दोन्ही वाचणार आहे. म्हणजे संपूर्ण सिस्टम अधिक कार्यक्षम होईल.
पण थांबा, प्रत्येक नवीन नियमासोबत काही अटी आणि शर्ती येतातच. ह्या निर्णयालाही काही गोष्टी लागू आहेत, ज्या प्रत्येक उमेदवाराने नीट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा नियम फक्त भविष्यात होणाऱ्या भरती प्रक्रियांना लागू असेल, जुन्या भरतींना नाही. तसंच तो फक्त गट ब अराजपत्रित, गट क आणि गट ड या पदांसाठीच आहे. आणि हो, हे लक्षात ठेवा, दोन वर्षांचा कालावधी किंवा नवीन जाहिरात येईपर्यंत यापैकी जे आधी घडेल तोपर्यंतच ही यादी वैध राहील. साहजिकच या निर्णयाचं सर्व स्तरांमधून जोरदार स्वागत होतंय. अनेक उमेदवारांचे म्हणणं आहे की हा निर्णय खूप आधीच व्हायला हवा होता. पण ठीक आहे, देर आये दुरुस्त आहे. आता तरी एका मोठ्या समस्येवर तोडगा निघाला हेच समाधान आहे. आणि हाच मुद्दा आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातो. निवड यादीची वैधता वाढल्यामुळे उमेदवारांना दिलासा मिळाला हे तर खरंय, पण यामुळे संपूर्ण भरती प्रक्रियाच अधिक वेगवान होईल का, की फक्त शेवटच्या टप्प्यातला एक अडथळा दूर झालाय आणि बाकी प्रक्रिया तशीच संथ राहणार आहे? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.